よし、はい और टाइप लाग जासली सह morally प्वाय हो ओके दिनांक एकवीस सात दोन हजार रोजी दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा बुजुर्ग येथे एका लक्ष्मीबाई हळे नावाच्या महिलेचा मृत्यू झाला होता त्या ठिकाणी आपल्या अहमदपूरच्या तहसीलदार नांदुरा बुज्रुक येथील रेड्डी समशान जागेवर त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सांगितलं की बाबा ही जागा गायरा नाही आणि गायरान ना आहे तर रेड्डी समशान भूमीची सोडून आम्ही जागा त्या ठिकाणी दफन करणार आहोत परंतु आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ही शमशान भूमीची जागा आहे रेट्टी भूमीची आहे आणि इथं फक्त दफन न होता हे आम्ही जागा मोजणार आहोत मोजायचा विशेष नाही नोटीस अगोदर त्यांचा लक्ष्मीबाई हळीचा मुलगा चाळीस दिवसापूर्वी वारला होता त्यानंतर त्या, त्या समाजाने लिंगायत समाजाने त्यांच्याकडे वारंवार निवेदन आणि गावातील जवळपास लिंगायत समाजाची शंभर ते दीडशे लोक मॅडमकड आणि चार पाच वेळेस गेले आणि त्यांनी सांगितले की बाबा मॅडम आम्हाला जागा द्या जा। ते काही न करता कुठलीच न हे करता तेवीस तारखेला त्यांनी एक नोटीस काढली आणि जागा मोजण्याचं ठरलं पण त्या अगोदरच त्या बिचारीचा अंत्यविधी झाला आणि अंत्यविधी झाल्याच्या नंतर तिच्या मुलाला सांडव्यामध्ये तिथं पाणी न येता त्या ठिकाणी ते पुरलं गेलं परंतु मॅडमचा हा टास्थ असा होता की त्या रड्डी शमशान आम्हाला पुरायचं रड्डी श्मशान भूमीच्या नावानं सव्वीस गुंठे जागा आहे एक हेक्टर एक्क्याण्णव आर ही एक जागा शासनाची गायरान म्हणून संपादित केलेली जमीन आहे त्या जागेमध्ये जवळपास कपाले दिलेले त्याच्यानंतर समाज मंदिर आहे रोड आहे ना लिंगाटे नांदुरा गेलेला रस्ता आहे आम उमरगा कोर्ट ते तलावाकडे गेलेला एक तीस फुटाचा रस्ता आहे एवढा आणि त्या समशान भूमीतून कॅनल म्हणजे विभागाचा कॅनल गेला आणि त्या कॅनलची जागा पुन्हा टावरला जवळपास बीएसएनएलचा एक टावर तिथं उभारलं गेलं ग्रामपंचायत मार्फत आणि या इतका असताना सुद्धा त्यांचा आग्रह होता की बाबा या उकंड्यातच मला पुरायचं आणि आमच्या समशान भूमीचं आम्ही तार फिनिशिंग ग्रामपंचायत मार्फत केलेलं होतं ते तार फिनिशिंग तोडून आताही तुम्ही जर बघितलात किंवा त्या ठिकाणचं तार फिनिशिंग त्यांनी तोडलेलं आहे आणि पोलिसांचा बर्चा वापर करून मग डी वाय पी असतील त्याच्यानंतर पी एस आय असतील आणि राखीव फोर्स सुद्धा बोलवून त्या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये बसवलं आणि यांनी हा प्रकार केलेला आहे त्या स्मशानभूमीमध्ये आमचा समाजाशी देणं घेणं नाही समाजाचे आमच्या गावामध्ये चांगले संबंध आहे समाजाशी चांगले संबंध असताना आमच्या दोन समाजामध्ये विकृष्ट आणण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे त्याचं कारण म्हणजे त्यांना अगोदरही सांगितलं होतं की बाबा हे आमचं करू नका ब्रिटिश शमशान भूमीची जागा आहे आणि त्या जागेमध्ये तुम्ही जर केला तर आमच्या समाजावर अन्याय होण्यासारखा होईल आणि तो आ, समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं काम जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही कुठेही दुसरीकडे जागा द्या त्या समाजाचं सुद्धा काही म्हणणं होतं तहसीलदार मॅडमला त्या समाजाच्या लोकांनी विनंती केली मॅडम की बाबा आमच्या गावातले आम्ही नांदत असतो फक्त आम्हाला दुसरे सांडव्यामध्ये करू का द्या काही अडचण नाही मॅडमचा आग्रह असा होता अंगरकर मॅडमचा की तिने एकच सांगितलं यापुढे मी तुम्हाला कुठलीच माझ्याकडं परवानगी देणार नाही तुम्ही जर इथं नाही केला तर एवढा अट्टहास या मॅडमचा कशासाठी कारण काय असावं लागतंय की मला काही कळालं नाही लिंगायत समशानभूमी आता आता ही आतापास आमच्या बघण्यामध्ये आमच्या पंजोबा अंजोबा त्या ठिकाणी कुठलंच प्रेम पुरलेलं नाही आणि जिथं जाळण्याचा माणूस प्रयत्न करतो त्या ठिकाणी खडक आहे खडकावर तुम्ही आत्ताही जाऊन सांगा त्यावेळेस तुम्ही काय म्हणला किंवा तुमच्या पत्रकार बांधवांनी सांडव्यामध्ये अंत्यविधी केली मग आता इरिगेशनच्या कॅनॉलमध्ये अंत्य केली अंत्यविधी केलेली के तुम्हाला परवडते का मग तो ही सांडव्यातली इरिगेशनच्या कॅनॉलमध्ये तुम्ही अंत्यविधी केली हे तुम्ही धडलेक जाऊन पहा त्यांनी म्हणलं की आम्ही मोजणी केली कुणी आधारावर मोजणी केली तुम्हाला मोजणीची पत्र आहेत का मी पत्रे दिलेत किंवा तुम्ही मोजणी केली तर तुमच्याकडे मॅडमनं मला त्या दिवशी मी त्यांचा व्हिडिओ बघितला आणि त्या दिवशी त्यांनी सांगितलं की मोजणी करून उरलेल्या जागेमध्ये मी दफन केले अशी जागा किंवा मोजणी कधी केली मोजणी अधिकारी तिथं होता पण त्यांना पत्र नाही तलाठी होते त्यांना पत्र नाही मग मोजणी त्या दिवशी कशी करता येईल आम्हाला काही पत्र होतं का कुठल्याच प्रकारची आम्हाला परवानगी किंवा आम्हाला न विचारता तुम्ही अनाधिकृतपणे येऊन आमच्या शमशानभूमीमध्ये जर आमच्या शमशानभूमीची जर तोडफोड करत असाल तर ते कुठल्या समाजाला परवडणार आहे असा समाज कुठला असतो किंवा ठीक आहे मी एक तालुक्यामध्ये राजकारण करतो म्हणून समजा तुम्ही माझ्यावर गुन्हे नोंद केलेत माझ्यावर गुन्हे नोंद करण्याचं कारण म्हणजे तुम्ही की बाबा या ठिकाणी तालुक्यावर राजकारण करतात म्हणून त्यांच्या मागे कुणीतरी असावं लागतंय मॅडमच्या मागे त्यांना जर हे माहिती असत माहिती असून त्यांनी जर गुन्हे नोंद केले तर तो एक राजकीय या ठिकाणचा समाजामध्ये द्वेष काम आणि लिंगायत समाजाच्या आमच्या गावामध्ये सख्या भावासारखं नातं आम्ही कोणाचे वैर नाही किंवा कुणासोबत आमच्या समाजामध्ये किंवा त्यांच्यामध्ये भांडण झालेले नाही परंतु ही पहिल्यांदाच घटना आहे त्याच्या अगोदर मुलाच्या वेळेस बी घडली होती परंतु ते सामान्य त्या ठिकाणी अंत्यविधी करू आणि एवढा असताना पांगरकर न प्रत्येक वेळेस त्यावेळेस हे म्हणले की एवढी वेळ आम्हाला करू द्या आणि त्यावेळेस एवढी वेळ म्हणली आणि पुन्हा चाळीस दिवसाला तेवढी वेळच परत ही दुटप्पी भूमिका शासनाची असून आमच्या समाजावर झालेला हा अन्याय जर त्यांनी दूर करत नसतील तर आम्ही त्यांना विनंतीही केली किंवा इथं तुम्ही करू नका त्यांनी म्हणले मग आम्ही कुठं करावं त्यांना सांगितलं तुमच्याकडं आमच्याकडं शासकीय जमीन पाटबंधारे विभागाची आहे तिथं जवळपास साठ एकर जेन आहे साठ एक्टर मधून वीस शेकर जवळपास नदीमध्ये गेलेली असेल बाकीच्या चाळीस शेकर मध्ये ऊन आहे आणि याही उपयोग आमची जागा आम्हाला मोजून द्या आणि याच्या तुम्हाला जर जागा तिथं शिल्लक असेल तर तुम्ही देऊन टाका आम्हाला काय अडचण नाही पण तिथं जागा शिल्लक आहे का तुम्ही बघा मॅडमला म्हणलं तुम्ही जागा सांगा तिथं शिल्लक आहे का उखंड्यावर जर तुम्हाला करायची असेल जांत्रिपेकाची त्या बिचाऱ्या लक्ष्मीबाई हळेची अंत्यविधी एका मुखंड्यामध्ये केलेली त्या ठिकाणी केर कचरा आणि मला सांगा ज्या शासकीय जागेची तुम्ही तोडफोड करून आमच्या समाजावर अन्याय करून तुम्हाला जर त्या ठिकाणी अंत्यविधी करायची होती तर या अगोदर तुम्ही मोजणी करायची होती तुम्ही मोजणी काय केली नाही आणि म्हणजे लिंगायत शमशान भूमी ही मला वाटते आमच्या पूर्वजांना सांगितलं की ती शमशान भूमी वाकी तलावामध्ये म्हणजे जवळपास ऐंशीच्या दशकामध्ये ते तलावामध्ये त्यांची समशानभूमी केली ते समशानभूमी गेल्याच्या नंतर ऐंशी त्या तगायत दोन हजार पंचवीस आहे आज तगायत कुठं शासन झोपलं होतं का आणि त्यांनी वारंवार मला वाटतं लिंगायत समाजाने त्यांनी मागणी केलेली आहे किंवा आम्हाला जागा द्या मग त्यावेळेस तुम्ही न कुठल्याच त्यांना नोटिसांना देता किंवा कुठलंही त्यांच्याकडे न जाता गावात कुठल्याही न इथं आमच्या रेटी समजावर तुम्ही अन्याय करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि आता सांगतात कि आमें की आम्ही उर्वरित जागेत केलं उर्वरित जागा किती आहे कुठं आहे तुम्ही मोजणी केल्याच्या नंतरच तुमच्या लक्षात येईल ना असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे किंवा आमच्या समाजाचं म्हणणं आहे की बाबा कशाला जावं ह्या गोष्टीमध्ये आम्ही राजकीय असल्यामुळे आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही व्हा पुढं मग तो पुढाकार घेऊन मी गेल्याच्या नंतर माझ्यावर जो अन्याय झाला आणि बरं मी याच्या उपर मी शांत बसलो होतो दोन समाजामध्ये होऊ नये तहसीलदार मॅडमने मला नंतर गुन्हा चार दिवसाला नोंद केला एकवीसला कार्यक्रम झाला पंचवीसच्या मला वाटतं चोवीसला काहीतरी त्यांनी माझ्या पुणेनगरीच्या पत्र पेपर मधून मला वाचण्यात आल्यावर माझ्या लक्षात आलं किंवा आपल्यावर गुन्हा नोंद झाला त्यांनी सांगितलं की काही समाज कंटकावर या ठिकाणी शासकीय कामात अडथळा म्हणून गुन्हा नोंद करण्यात आला त्यावेळेस पत्रकारांनी म्हणजे पुणेनगरीला पेपर वाचल्याच्या नंतर मला माहिती झालं तोपर्यंत मीही शांत होतो आणि मला पोलिसनं आणलं होतं कमीत कमी, -कमी आठ वाजता पोलिसनं मी पोलीस स्टेशन मध्ये गेलो त्या दिवशी एकवीस तारखेला आणि मला एक वाजता सोडलं मी म्हणवा काय तुमच्यावर गुन्हा नोंद नाही काही नाही तुम्ही जाऊ शकता म्हणलं ठीक आहे तुम्ही सोडणार मी जाणार नाही माझ्यावर गुन्हा नोंद असेल तर मी कशाला जाऊ मी उद्या जामीन करून जाईल तिने म्हणलं तुमच्यावर गुन्हा वगैरे कुठलाच नाही तुम्ही जाऊ शकता एवढा असताना त्या दिवशी गुन्हा नोंद करता तुम्ही चार दिवसाला काय गुन्हा नोंद हे माझं तत्वता म्हणणं आहे आणि जो रेड्डी समाजाच्या समशान भूमीची तोडली तिला कुठल्या अधिकारांना तोडली हाही माझा प्रश्न आहे शासनाला असं कुठं करता येतं कर। का त्या दिवशी केचे नावाच्या अधिकाऱ्याने माझ्यावर जरी गुन्हा नोट केला असला तर त्याच्या पाठीमाग डायरेक्टली तहसीलदार मॅडम आहेत तहसीलदार म्हणजे पांगरकर आणि त्यांना कुठलंच काही साधन मिळत नसेल एखाद्या वेळेस कदाचित म्हणून ह्या मार्गाने त्यांनी अवलंब केला असेल असं मला वाटतंय म्हणून आपण सर्व पत्रकार मला वाटतंय सुज्ञात तुम्ही जाऊन बघू शकता आणि पत्रकार मंडळींनी तुम्ही बातमी त्यांनी मला तुम्हाला बोलवल्याच्या नंतर त्यांचं तुमचं कर्तव्य आहे की तुम्हाला बातमी तुम्ही ते व्हायरल करणं पण माझं एक विनंती आहे तुम्हाला की माझं जे म्हणणं आहे द्यावं एवढीच माझी विनंती आहे आणि माझे काही कुठल्या लिंगायत समाजावर माझा विरोध नाही किंवा कुठल्या समाजाची लिंगायत असतील सुतार असेल मळी असेल पुळे असेल गाव म्हणल्याच्या नंतर गावात जास्त समाज आमचा असल्याच्या नंतर एखाद्या समाजावर त्या गरीब समाजावर अन्याय होणे ही मला माहीत आहे पण त्यांच्या सासरा एकदा जे सुरद सासरा वारला होता ते आमच्या समाजाच्या लोकांनी आमच्या एका कुकालेच्या नावा खारीमध्ये पुरलं होतं आणि त्याच्यानंतर तिच्या मुलाला सांडव्यात पुरलं एका तिच्या दिराला एका लिंग्यात शेतात पुरलं तिच्या नवऱ्याला आता जे लक्ष्मीबाई तिच्या नवऱ्यालाही शेतात पुरलं लिंग्याचा मग लिंगाय त्याच वेळेस तिने मागणी करायला पाहिजे होती ना आमची जमीन द्या एवढा अन्याय होत असेल तर मग कधी रेड्डी समाजाने अन्याय केलाय का असं तुम्हाला कुठं दिसलं का रेड्डी समाज अन्याय केलं ही माझी लोकांमध्ये विनंती आहे आणि जो तारांनी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठलीच बाजू न ऐकता त्यांनी एकतर्फी बाजू घेऊन दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम फक्त न फक्त कुठल्या तरी अहमदपूरच्या लोकांनी कोणी सांगितलं असेल त्यांच्या ऐकण्यामुळे जर झालं असेल तर असा वाद पुन्हा होऊ नये अशी माझी विनंती आहे आणि त्यांना जर जागा शिल्लक असेल त्या ठिकाणी तर आमची काही अडचण नाही आमची वीस गुंठे जागा सोडावं बाकी कॅनॉल सोडावा आणि जो काही बीएसएनएलचा टावर आहे हे सगळं सोडून रस्ते सोडून जर त्यांची जागा जर शिल्लक असेल तर त्यांनी ऑटोमॅटिक लिंगायत समाजाला द्यावा असं माझं काही म्हणणं आहे आणि लिंगायत समाज माझा काही दुश्मन नाही पण तिथे जागा शिल्लक नसेल तर तुम्ही जागा देणार कशी हाही माझा हेतू आहे एवढं मी बोलतो आणि थांबतो आपण एक राजकीय पक्षाचे पदाधिकारी गावातील हे प्रमुख समस्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न मी सांगितलं ना तुम्हाला की रेड्डी समाजाची समशान भूमी आहे बौद्ध समाजाची शमशानभूमी आहे शासकीय म्हणून लिंगायत समाजाने माझ्याकडं दोन तीन वेळेस मी सरपंच किंवा तंटामुक्ती अध्यक्ष असताना आले होते मी त्यावेळेस तसेदार बोललो त्या काळामध्ये पण त्यांचा पाठपुरावा त्यांनी काही पाठपुरावा केला नाही म्हणून हे पेंडिंग राहिलेलं प्रकरण शासनाच्या अधीन नाही शासनाकडे वारंवार यांनी मागणी केली परंतु आम्ही त्याला पाठपुरावा केलेला आहे पाठपुरावा म्हणजे आणि तोंडीच एवढंच या ठिकाणी केलं समाजासाठी आम्ही केलं नाही असं नाही साहेब चाळीस दिवसामध्ये दोन घटना घडल्या आंध्रामध्ये पहिली घटना त्याच महिलेचा मुलगा भारला त्यावेळेस यांच्या कार्यालयामध्ये असं ठरलं होतं की ठीक आहे काय हरकत नाही इतके वेळ आम्ही काय मला म्हणायचे मी त्यावेळेस होतो मी सांगितलं होतं किंवा एवढे वेळ त्यांना करू द्या काही अडचण नाही पण गावातला मी काही एकटा समाज म्हणजे मी काही एकटा नाही समाजाची बाजू मांडणारा एकटा नसतो मी मध्ये होतो त्यावेळेस गावात गेले तिथे लोक आणि त्यांना ते अडवलं मशीन अडवली सगळं आडवलं त्यानंतर सरपंचानी मध्यस्थी करून सरपंच सरपंचने म्हटले बाई इथं पाणी येत नाही काही येत नाही पुरायला काय हरकत आहे मग त्यांची त्यांनी इथलं न करता तिथं जाऊन पुरले ते काय मला कोणा विचारले नाही कुणी मला माझ्या माझ्याकडे घरी आले होते सकाळी तो आणि असाच तोडगा निघाला होता आताच आपण म्हटल्याप्रमाणे आपण लिंगायत समाजाच्या स्मशान भूमीसाठी जिल्हा परिषद सर्कलचे आपण जिल्हा परिषद सर्कलचे सदस्य राहिले सभापती राहिले मी नव्हतो त्या सरकारचा मी रोपडा सरोप शिरोळमध्ये माझ्याकडे ज्या ज्या वेळेस लिंगायत समाजाचे लोक आले त्यावेळेस मी केला प्रयत्न जेवढे वेळेस आले लिंग म्हणजे त्यावेळेस मी तहसीलदारला बोललो ले। डिप्टी कलेक्टर आपले अडकोणी साहेब होते त्यावेळेस आडकोणी साहेबाला मी बोललो होतो आणि त्यांना सांगितलं होतं हा प्रश्न तुम्ही मिटवा आपलं म्हणजे बाकीच्या लोकांना मला वाटतंय देशमुख साहेब म्हणून तहसीलदार होते एक वेळेस त्याही तहसीलदारला मी बोललो होतो देशमुख साहेब आमच्या गावाचा प्रश्न आहे पण जास्त लोकांचा पुढाकार मी पाहिजे ना मागणीमध्ये यांच्या ज्याच्याकडे जमीन आहे ती प्रत्येकानं गावातच जास्त शेतातच पुरलंय ना आतापर्यंतचा इतिहास आहे त्या ठिकाणी पुरलंच नाही फक्त या मी सांगायलो हो ना रेड्डी शमशान रेड्डीच्या जागेमध्ये शमशान भूमी होते नाही रेड्डीच्या प्रायव्हेट जागेमध्ये आमच्या कुकालीच्या नावाच्या यांच्या चुलत सासऱ्याला पुरलं होतं एक व्यक्ती आपल्याकडून जो आता मला कदर असायची कामाला राजकारण असल्याशिवाय पण मला सांगा एकवीस ला गुन्हा घडला मी पोलीस स्टेशन मला घेऊन गेलो पोलीस स्टेशन मध्ये होतो एक वाजेपर्यंत होतो पोलीसलाही सांगितले किंवा माझ्यावर गुन्हा नोंद करून देऊन ते जाणीव करतो त्यांनी म्हणले तुमच्याकडे कसलाच गुन्हा नाही तुम्हाला मला अटक करता येत नाही तुम्ही जावा पी आय साहेबाला तुम्ही भूषण साहेबाला विचारा जावा म्हणून सांगितले का नाही त्याच्यानंतर मी आलो रात्री एक वाजता कसल्याच आपण त्या बातमीचा एक सल पुनगरीच्या पुण्य नगरीची बातमी व्हायरल झाली तेव्हा मला समजा परंतु त्या बातमीबद्दल आता जनमानसामध्ये चर्चा सुरू अशी आहे की पूर्ण बातमीची स्क्रिप्ट तुम्ही दिली त्याच्यानंतर ती बातमी प्रकाशित करण्यात आली बातमीची बातमीची स्क्रिप्ट पूर्ण नाही नाही मी नाही प्रशास दोन समाजामध्ये ते ते वाचल्याच्या नंतर मी दिलं दुसऱ्या दिवशी पहिले त्या दिवशी दिलं नाही मी दुसऱ्या दिवशी दिलं दुसऱ्या दिवशी बातमी दिली मी त्या दिवशी बातमी नाही त्यांची आपण बातमी माझ्यावर गुन्हा नोंद झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मला पत्रकारांनी विचारल्याच्या नंतर मी पत्रकाराला दिले होते किंवा तुमचं काय म्हणणं आहे मला ते माझं म्हणणं विचारलं समूहाला जर जागा शिल्लक असेल तर द्यायला माझी काहीच अडचण नाही मी तुम्हाला तेही सांगितलं किंवा जागा जर शिल्लक असेल एवढं करून मी तर द्या जागा जर तुम्हाला तिथे एवढं करून जर जागा शिल्लक नसेल तर तुम्ही कसे काय देणार आहेत हाही मोठा प्रश्न आहे तुम्हाला एवढी जागा शिल्लक असताना दुसरीकडं माझं एक म्हणणं आहे त्या समाजावर मी अन्याय होणे लिंगायत समाज म्हणजे गावाचा कुठलाही लिंगायत असेल अं येशी असेल बौद्ध असेल किंवा वारीक असेल त्यांनाही उद्या हा प्रश्न आहे सुतार वारी आणि आणखीन बाकीच्या लोकांनाही संशय नाही त्यांनाही हा प्रश्न उद्या ते जाळतात बदे साहेब खऱ्या अर्थानं तुम्ही तुमची प्रतिमा आहे राजकारणाप्रती त्या पोपाला जाऊन बसून काय माझ्याकडे तुम्ही काय करू शकता माझ्याकडे आले असते तर माझ्याकडे नाही येतात संवाद साधला हो डीवायस पी आय तहसीलदार साधला मी तिथे त्याच वेळेस आलो आमच्या समाजाची भूमिका मांडली की बाबा आम्हाला आमची जागा मोजून द्या आणि बाकीच्या जागेत तुम्ही काही करायला हरकत नाही आमची जागा मोजून द्या ना आमच्या जागेच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगा कुठलेही समाज आता काय साहेब कुठलाही समाज असेल तुमच्या समाज आता आमच्या इथं बौद्ध समाजामध्ये एकोणसत्तर गुंठी जागा आहे तिथं या समाजानं जर आतापर्यंत बौद्ध समाजाचीच आहे तिथं तिथं दुसरं कुणी येत नाही पण तहसीलदार मॅडमचा अठास काय होता त्याही ठिकाणी आम्हाला मला तिथं काय अंत्युती करायचं पण आठास असा का तिथे एकोणसत्तर गुंठे होती मग सगळा समाज एक झाल्याच्या नंतर त्यांनी हे रद्द केला पण कसं आहे तू टोली असं कुठल्याही जागेवर तुम्ही कधी इथं म्हणता कधी तिथं म्हणता कधी कुठं तर म्हणता असं कसं जमल मॅडमचं दुटपी बना दुटपी बना घेऊन ये ना कधी काय म्हणायचं एकोण पण सव्वीस सर्वे नंबर मध्ये एकोणसत्तर गुंठे जागा आहे मी तिथं आहे असं कसं जमल तुम्हाला तिथं काही पुरलं होतं का कधी आयुष्यात कधीच पुरा नाही तिथे अरे तुम्ही जागा दुसरी द्या ना एका समाजावर तुम्ही ते निर्माण समाज आणि लिंगायतामध्ये इथे तेढ निर्माण झालाच आधी आताही झालाय त्यांच्या प्रशासनामुळे एकमेकांमध्ये आता निर्माण तसंच रेड्डी समाजामध्ये निर्माण दोन समाज तीन समाजामध्ये बिघडलोय कारण यांनी तेवीस तारीख दिलेली होती कालची तेवीस तारखेला म्हणजे मोजणी अधिकारी आले तलाटे आला ग्रामसेवक आला आणि त्यांनी सांगितले की मला नाही विचारतो तुम्ही कसं काय मोजणीला गेलात तारीख दिल्याच्या नंतर अधिकारी जायलाच पाहिजे ना मग तो अधिकारी जाऊन सुद्धा मॅडमने म्हणजे वापस या म्हणजे तुम्ही एक प्रकारचा का जसं काय आता हे सरकार भाजपचं वागतंय त्या प्रकारे हे त्यांचं वागण्याची पद्धत आहे ही चुकीची आहे का नाही सांगा तेवीस तारखेला मोजणी असताना पैसे भरलेत ग्रामपंचायतने पैसे भरून फीस भरून तुम्ही मोजणीला तारीख दिली होती मग ते पैसे भरलेले त्या समाजावर तर बौद्ध समाजावर तुम्ही अन्याय केलोच ना का त्यांचं कार्य केलं तुम्ही त्या समाजावर अन्याय झाला ना तुमच्या पंचवीस वेळेस सगळा समाज तशीलमध्ये येऊन गेला यांची तरी मागणी पूर्ण करा ना अशा प्रकारा तुमच्या गावातल्या ह्या सगळ्या समाजाच्या स्मशानभूमीच्या मुद्द्याला लक्षात घेऊन प्रशासनानं जर विचार केला की या गावाला एक गाव एक स्मशानभूमीचा मुद्दा द्यायचा एक द्यायचे एक स्मशान बाकीच्या सगळ्या जडणीसारख्या जर गेले असं जर या एक गाव एक स्मशान भूमीच्या मुद्द्याला तुमची काय भूमिका माझी काय भूमिका आहे जी, जी माझी भूमिका काय म्हणतोय मी किंवा आमची रड्डी शमशान भूमीची जागा आम्हाला वीस कोंटी आहे त्याच्यानंतर मुस्लिम समाजाची मुस्लिमला आहे मुस्लिमची दोन घरं असतानाही मुस्लिम समाजाला आहे मराठा समाजाची मराठाला वेगळी आहे बौद्ध समाजाची बौद्ध समाजाला जागा वेगळी याही उपर तुम्हाला जर समजा कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी इथं तर पुरता येत नाही या पुरता येईल का नाही माहीत नाही तिने मरून टाकून करतील आमचं म्हणणं नाही पण आमची जागा मोजून भिजल्याच्या नंतर आम्हाला कुठेही काय अडचण आहे वीस कोंटी त्या ना आम्ही कुठे तुम्हाला जास्त मागालो हो आलं लक्षात तुमचा तुमचा मुद्दा आहे एक एक गाव हे आतापर्यंत झाले का वडलो पारजित आहे वडलो कर मान्यता देईन पण पूर्ण समाज मान्यता देते का, का तुम्ही तुमच्या समाजाचं बघा तुम्ही तुमच्या गावात जर असेल तर देता का मान्यता कुठल्याही समाजाचं वैयक्तिक मी तुमचाच बोलत नाही प्रत्येक समाजाची व्याख्या असते बरेच लोक होत सगळे गुन्हे नोंद करून यायला कशाला तयार मोकळे जातील का प्रत्येक जण काही तिथे येऊन बसणार आहे थोडंसं पुणार, काही पुणारी आमच्यासाठी पुण्याची कशाला झालो आहोत आम्ही समाजाचं प्रतिनिधित्व किंवा गावाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आलो आम्ही दोन समाजामध्ये तेल निर्माण होऊन येऊन मी आलो होतो लिंगायत समाजाने समजून सांगण्याचा मी प्रयत्न केला पण त्यांनी म्हणले किंवा ठीक आहे आमचं कुठं काय म्हणणं आहे तसे मॅडम करले आमचं कुठं म्हणणं आम्ही ते आम्ही जायला तयार होतो तिकडे मॅडमचा हे राजकारण असू राजकारण दुसऱ्या का लोकच येत नाही सर्वसाधारण माणसाचं यायला पाहिजे ना सर्वसाधारण माणसानं बोलल्यावर त्याच्यावर व्हायला पाहिजे गुन्हे किंवा सर्वसाधारण लोक तुम्ही जाऊन बघा गावात विचारा प्रत्येकाला रणजे समाजच्या काय भावना आहे ती भावना तुम्हाला स्पष्ट सांगतील पण माझा हा राजकीय पुढं करून आता फडणवीस सरकार काय करले का शासन पुढं करून पोलीस पुढं करूनच बाकी सगळं करणार तशा पद्धतीच हे मॅडम न केली एखादी घटना पुन्हा जर त्या गावामध्ये त्या जागे संदर्भात माझी वैयक्तिक भूमिका नाही ती समाजाची भूमिका त्या जागेला आम्हाला दीस गुंटे त्यांनी मोजून द्यावं तिथं जर जागा शिल्लक असेल तर करावं काय अडचण नाही आमची गावातल्या काही नीरज बांधवांचा विश्वास केलं का म्हणजे जेणेकरून खरं आता सगळे विचारण्यासारखा प्रश्न पुढे जर असं जर एका कदाचित जर प्रकार जर घडला तर दोघे समाज बांधव एकत्र येऊन पुन्हा समज असेल त्याच ठिकाणी किंवा सगळ्यांच्या याच्या विलंब न करता अंत्यविधी होईल यासाठी काहीच अडचण नाही समाजाच्या बाबतीत सगळ्यांनी मिळून जर बसलो तर गावातला प्रश्नही गावातच मिटवावा लागतंय शासनाच्या किंवा कुठल्या माणसाने येऊन ते मिटत नसतो तुम्ही आतापर्यंत इतिहास बघा दोन भावाचे जरी भांडणं झाले तर पूर्ण भावकीचे जरी भांडणं झाले कोर्टाला पंचवीस वर्ष जरी चाललं तर ते प्रकरण पुन्हा येऊन गावातच मिटलं जातं म्हणजे गावचा प्रश्न हा गावचा गाडा गावातच मिटला जातो पण खून जरी करून आले तर ते गावचा प्रश्न